महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
द्यायचा नाही, कारण हे बेशरम आणि लाचार अशा प्रकारचं एक सरकार आहे. त्यामुळे एवढे मोठे मोठे कांड होत असताना जेव्हा आपण खाते बदलतात तेव्हा ते दोषी होतात, ते पत्ते खेळतच होते हे त्यांना मान्य आहे. आणि आता तो त्यांच्या निर्लज्जपणाचा कळस असा की तुम्ही रमी खेळता का, चला मग आता क्रीडा विभागाची जबाबदारी सांभाळा. आणि रमी या खेळाला आता आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता द्या, त्याला ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभागी करा, त्याला एशियाड स्पर्धेमध्ये सहभागी करा आणि आता रमी खेळणाऱ्या माणसाला शिवछत्रपती पुरस्कार आणि द्रोणाचार्य पुरस्कार महाराष्ट्र शासनाची द्या. ही त्यांच्याकडून असणारी आता या सरकारची अपेक्षा आहे आणि त्याकरता त्यांना बहुतेक क्रीडा खातं दिलं असावं.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.